नमस्कार गावकरी मंडळी, आज आपण आहोत आपल्या पाण्याच्या टाकीवर. आपलं गेले दोन दिवस झाले वारीवरून पाणी बंद होतं, परंतु आता पाणी सुरू झालं आणि प्रेशरही चांगलं आहे. त्यामुळे पाण्यासंदर्भात कोणीही काळजी करू नका. आपलं पाणी सुरळीतच चालू होतं, परंतु हे ज्या अडचणी आहेत, पाणी वारीवरून बंद होणं, ह्या अडचणी असल्या म्हणजे आम्ही त्या त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. आता आपलं पाणी सुरळीत सुरू झालं, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. आणि जे आपण नळाचे मी लोकेशन आता टाकणारच आहे, कोणते कोणते नळ येणार आहेत, तर ते नळ आज संध्याकाळी येतीलच. आम्ही तुम्हाला पाण्यासंदर्भात नेहमीच चांगल्या काटेकोर सूचना करत असतो, परंतु आपण काय करता, आम्ही गेलो, आम्ही आपल्या आपण बघत असता की आम्ही प्रत्येक ज्या वार्डामधले नळ आले असतात त्या वार्डामध्ये फिरतो, परंतु फिरत असताना बरेचसे लोक माझं ऐकून आहेत की लोकांना समजते की हा करून राहिला तर हा प्रयत्न करून राहिला पाणी सर्वांना मिळावं यासाठी. परंतु काही लोक आपलं पाणी झालं की ते नळाचं बूच न लावता किंवा आम्ही तिथून निघून गेल्यावर नंतर पुन्हा नळ नालीत सोडून देणे, हे ह्या गोष्टी आपण आपल्यासाठी करता, पण आपल्याला हे लक्षात येत नाही की आपण जर पाणी सांडलं आणि टाकीत शिल्लक नाही राहिलं तर आपला जो येणारा नंबर आहे हा आणखी एक दोन दिवस पुढे लांबते. त्यामुळे प्रत्येकाने पाण्याची बचत करा. उन्हाळा आहे, आपल्याला त्रास व्हायला नाही पाहिजे यासाठी आम्ही काटेकोर प्रयत्न करतो. आपलंही कर्तव्य आहे, आपणही ते करावं. धन्यवाद.